श्री स्वामी समर्थ. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती, दृढ भक्ती जयाची त्याची होती कल्पतरू. किती सुंदर ओळ स्वामींनी आपल्या स्वामीचरित्रामध्ये स्वतः सांगितली आहे. माझे भक्त मनामध्ये जी जी इच्छा धरतील ती मी पूर्ण करणार आणि जे निस्वार्थ भक्तीने माझी सेवा करणार त्यांचं जीवन मी सार्थक करणार, असं स्वामींनी स्पष्टपणे सांगितलं आहे. स्वामीचरित्रातील प्रत्येक ओळतून काहीतरी घेण्यासारखं आहे. स्वामींनी सांगितलं आहे आपण जीवन जगताना कशी भक्ती करावी, कशी सेवा करावी, त्याचबरोबर कशी सेवा केल्यानंतर स्वामी महाराज प्रसन्न होतात हे देखील स्वामींनी सांगितलं आहे. त्यामुळे स्वामीचरित्र वाचताना खूप मनापासून वाचायला पाहिजे आणि त्यानंतर जे अनुभव येतात ते खरंच खूप विलक्षण असतात. या ताईंसोबत देखील असंच काही घडलेलं आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आपले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी ठाणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. तसे तर स्वामींनी आत्तापर्यंत खूप लहान मोठे अनुभव मला दिले आहेत, पण त्यातील जे अनमोल अनुभव आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. माझे नाव सौ संगीता. स्वामी भक्तांना सर्वप्रथम सांगावंसं वाटतं की मी स्वामींच्या सेवेत कशी आले. माझे लग्न खूप दिवसापासून जमत नव्हते. माझं वय जवळपास 30 ते 32 वर्ष झालं होतं, तरी माझे लग्न जमत नव्हते. त्यावेळेस माझी जी मोठी बहीण आहे ती सासरी जाऊन स्वामींची सेवेकरी बनली होती. तिने मला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला सांगितले आणि मी 14 पाठ केले आणि मला माझे लग्न जमले. लग्न जमले त्यानंतर माझे मिस्टर हे जॉबला असल्यामुळे मी ठाणे येथे आली. ठाण्याला आली त्यानंतर महाराजांची सेवा फार कमी झाली, पण नामस्मरण मात्र चालू असायचं. त्यानंतर लग्नाला 1-1.5 वर्ष पलटून गेलं. आता वय झालेलं होतं, त्यामुळे लवकर संतती प्राप्ती व्हावी ही प्रत्येक स्त्रीची इच्छा असते, तशीच माझीही होती. कारण वय झाल्यानंतर संततीमध्ये प्रॉब्लेम्स येतात असेही म्हटलं होतं. डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू केली आणि ज्यावेळेस माझे पूर्ण चेकअप करण्यात आले त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही कधीही आई बनू शकणार नाही.
तुमच्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहे. असं जेव्हा मी ऐकलं त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीन सरकली. आत्तापर्यंत खूप दुःख होते आणि आता पुन्हा तेच दुःख समोर आले. घरी आले त्या दिवशी मी एकटीच हॉस्पिटलला गेली होती. घरी आले, माझे पाय खूप जड पडलेले होते. अक्षरशः घरात येऊ वाटत नव्हतं. पण घरी आले, मिस्टरांना सर्व सांगितलं. अक्षरशः आम्ही दोघंही एकमेकाच्या गळ्यात पडून रडलो. कारण लग्नानंतर संतानप्राप्ती जर झाली नाही तर जीवनाला काहीच अर्थ नाही असं म्हणायला देखील हरकत नाही. मग संध्याकाळी मी स्वामींपुढे जाऊन उभं राहिले. स्वामी, काय हे जीवनात माझ्या आयुष्यामध्ये एवढे दुःख मलाच का बरं तुम्हाला द्यायचे आहे? इतरांना तुम्ही दुःख नाही देऊ शकत का? मलाच का बरं हे दुःख आहे? असं म्हटले. आणि त्यानंतर बहिणीला फोन केला. बहिणीला फोन केला आणि तिच्याशी बोलून थोडंसं बरं वाटेल असं वाटलं, मन हलकं होईल म्हणून तिला फोन केला. तिला सर्व काही सांगितलं. ती म्हटले, हे बघ, टेन्शन घेऊ नको, महाराज आहेत. जिथे सर्व काही असमर्थ असतं तिथे आपले स्वामी समर्थ असतात. तू फक्त महाराजांवरती विश्वास ठेव आणि त्यांची सेवा करत राहा. बघ, अशक्य ते शक्य करतील स्वामी, असं तिने आधार दिला. तिने त्यावेळेस मला 1.25 लक्ष तू महाराजांचा जप कर, काय अनुभव येतो आपण बघूया. तिने देखील माझ्यासाठी स्वामीचरित्राची सेवा सुरू केली. मग मी मिस्टरांना म्हटले की तिने असं सांगितलं, शेवटचा पर्याय म्हणून आपण करूया. आम्ही दोघांनी ठरवलं, दोघांनी मिळून जप करायचं ठरवलं. मग आम्ही दोघंही मिस्टर घरी आल्यानंतर दोघेही संध्याकाळी बसायचो. जवळपास 2 तास आम्ही कंटिन्यू श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहिलो. याच्यामध्ये जवळपास एक महिना पलटून गेला. त्यानंतर स्वामी भक्तांनो आमची नित्यसेवा ही सुरूच होती. एक महिन्यानंतर आम्ही जेव्हा हॉस्पिटलला गेलो, म्हणजे ट्रीटमेंट आम्ही सुरूच ठेवली होती, ट्रीटमेंट बंद केली नाही. डॉक्टर म्हटले की तुमच्या नशिबाने झालं तर झालं. आणि त्यानंतर एक महिन्यानंतर जेव्हा हॉस्पिटलला गेलो आणि असंच चेकअप केलं तर माझं रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आले होते. जेव्हा रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आम्हाला खूप आनंद झाला. इतका आनंद की आमचा आनंद गगनात मावत नव्हता. आम्ही घरी आलो, मी पेढ्याचा बॉक्स घेऊन आले. स्वामींपुढे पेढ्याचा बॉक्स ठेवला आणि स्वामींना म्हटलं, हे बघा, अशक्य होतं ते तुम्ही शक्य केलं. तुमच्या नामस्मरणामध्ये, तुमच्या नामामध्ये खरंच खूप ताकद आहे. मला तुम्ही जे सुख दिलं ते मी कधीही विसरू शकणार नाही. त्यानंतर खरंच हा माझ्यासाठी स्वामींचा प्रसाद होता. मला मुलगी झाली स्वामी भक्तांनो. त्यानंतर मला कधीही प्रेग्नेन्सी राहिली नाही. आज माझं वय 40-45 झालं आहे. मला आत्तापर्यंत कधीही प्रेग्नेन्सी परत राहिलीच नाही. म्हणजे आम्ही ठेवलं नाही असं नाही, पण मला प्रेग्नेन्सी राहिली नाही. त्यावरून कळतं की हा प्रसाद स्वामींचा आहे. स्वामींनी मला जे सुख दिलं ते खरंच खूप आहे. मी स्वामींचे उपकार कधीच विसरू शकणार नाही. हा आमच्या जीवनातील खूप मोठा अनुभव होता. तेव्हापासून आम्ही दोघेही खूप स्वामीमय झालो. इतकं स्वामीमय झालो की आम्हाला दुसरं काही दिसतच नाही. आम्हाला चालता फिरता बोलता जर कोणी स्वामींविषयी बोलत असेल तर खूप आनंद होतो, खूप छान वाटतं आणि आम्ही देखील तिथे बोलत असतो. जे कोणी दुःखित पीडित भेटतं आम्ही त्याला स्वामींचा मार्ग सांगण्याचा प्रयत्न करत असतो. असंच काय झालं स्वामी भक्तांनो, ही घटना आहे मागच्या वर्षीची 2024ची. त्यावेळेस आम्हाला अक्कलकोटला जायचं होतं. फार दिवस झाले होते अक्कलकोटला आम्ही गेलोच नव्हतं. स्वामींच्या दर्शनाची ओढ लागली होती आणि मग आम्ही प्रत्येक वेळेस ठरवायचो, पण काही ना काही कारणामुळे आमचं जाणं रद्द होतो असायचं. म्हणतात ना की जोपर्यंत स्वामींची इच्छा होत नाही, स्वामींचं बोलवणं येत नाही, तोपर्यंत आपण जाऊ शकत नाही. ज्यावेळेस स्वामींचं बोलवणं येतं त्यावेळेसच आपण जाऊ शकतो. असंच आमच्या बाबतीत देखील घडलं. मग आमच्या शेजारची एक फॅमिली होती, आम्ही त्यांनाही खूप जायचं होतं. मग ते म्हटले की आमची गाडी आहे, आमच्या गाडीमध्ये आपण सर्वजण जाऊया असं ठरलं. मग आम्ही म्हटलं ठीक आहे. मग माझी मुलगी, माझे मिस्टर, मी आणि त्यांचे दोन मुलं आणि त्यांची फॅमिली असे आम्ही सर्वजण जाण्यासाठी निघालो. आम्ही म्हटलं की आपण संध्याकाळीच निघूया, म्हणजे रात्रभर प्रवास करून आपण सकाळी तिथे पोचूया, म्हणजे प्रवासामध्ये आपला सर्व वेळ जाईल आणि वेळ वाया जाणार नाही असं आम्ही ठरवलं. आणि मग आम्ही 6च्या दरम्यानमध्ये आम्ही प्रवासाला सुरुवात केली. मनामध्ये खूप इच्छा होती आता तिथे जाऊन स्वामींची भक्ती सेवा करायची, स्वामींशी बोलायचं, स्वामींना खूप डोळे भरून बघायचं, कारण खूप दिवस झाले ते आम्ही स्वामींच्या दर्शनाला गेलो नव्हतो. खूप आनंद होत होता. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चालू होता. गाडीमध्ये तारक मंत्रही लावलेला होता. खूप छान वाटत होतं. मध्यरात्रीची वेळ होती, 3 वाजले. 3 वाजण्याच्या दरम्यानमध्ये स्वामी भक्तांना ड्रायव्हर म्हणू लागला की मला खूप झोप येत आहे. मग आम्ही काय केलं की गाडी पेट्रोल पंपावरती लावली आणि तिथे आम्ही थोड्या वेळती झोपायचा निर्णय घेतला. मग आम्ही 1 तास झोपलो. 1 तास झोपल्यानंतर 4ला उठलो आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज आपल्यासोबत असतात, कारण आम्ही जेव्हा घरून निघलो होतो तेव्हा स्वामींना सांगितलं होतं की आमच्यासोबत चला, सुखरूप आम्हाला न्या आणि सुखरूप घरी आणा असं स्वामींना विनंती केली होती. स्वामी भक्तांनो, 6 वाजल्याची वेळ होती. आम्ही गाडीतील सर्वजण झोपलेलो होतो आणि जो ड्रायव्हर होता त्याचा स्टेअरिंगवरचा ताबा सुटला. काय झालं त्यालाही कळालं नाही. त्याच्या 1 मिनिटासाठी स्टेअरिंग हातातून निसटली. तशी आमची गाडी जोरामध्ये 20 फूट खोल खड्डा होता, त्या खड्ड्यामध्ये जाऊन पडली. गाडीचा जोरात आवाज झाला आणि काय झालं काही एका क्षणामध्ये आम्हाला काही एक कळालं नाही. आम्ही खूप मोठ्याने ओरडली, महाराज धावा, महाराज मदतीला या असं म्हटलं, श्री स्वामी समर्थ असं म्हटलं. मग मी माझ्या मिस्टरांना आवाज दिला, त्यानंतर मुलीला आवाज दिला आणि सर्वांना बघितलं आपण कुठे आहे, कारण आमची गाडी पूर्णपणे पलटी झालेली होती, चाकवरती होते आणि आम्ही खाली असं लटकलेलो होतो मध्येच.
सर्वांनी सांगितलं की आम्ही सर्वजण आहोत आणि सर्वजण सुखरूप आहेत. हे ऐकल्यानंतर जीवात जीव आला. मला खूप पाठीचा त्रास आहे, मणक्याचा, त्यानंतर माझी मांजी आहे तिचाही मला त्रास आहे, पण मला कुठलाही कुठेही काही धक्का झाला नाही. जणू काय आम्ही असं पडलो आणि स्वामींनी फुलासारखं आम्हाला झेललं, अशी परिस्थिती त्यावेळेस झाली. आमच्या मदतीला लाखो जण आले. खूप तिथे स्वामींनी माणसे जमा केले, पोलीसही आले आणि अक्षरशः त्याच रस्त्याने तिथे ॲम्ब्युलन्स जात होती आणि असं झाल्यानंतर ॲम्ब्युलन्स तिथे थांबली. सर्वांनी आम्हाला वरती काढलं. त्यानंतर सर्वजण विचारू लागले, कुठे कोणाला लागलं आहे का, हॉस्पिटलला जायचं आहे का? तर कोणीच नाही. आम्ही त्यावेळेस मोहोळच्या पेट्रोल पंपावरती होतो. तिथं जवळपास मोहोळचा जो टोल नाका आहे त्या टोल नाकाजवळ होतो. आणि मग आम्हाला तिथून बाहेर काढलं. आमच्या गाडीचं जबरदस्त नुकसान झालेलं होतं. त्यानंतर आम्हाला ॲम्ब्युलन्समध्ये टोलनाक्यावरती जाऊन बसवलं. सर्वांनी पाणी वगैरे दिलं आणि त्यानंतर मग आम्ही दुसरी जी प्रायव्हेट गाडी आहे ती गाडी केली, अक्कलकोटला गेलो. आज आम्ही स्वामींना सांगितलं की स्वामी, आज आमचा जो श्वास चालू आहे, तुम्ही जो आम्हाला आमच्या गाडीला खूप हे केलं, पण आमच्या शरीराला कुठेही काही झालं नाही, ही फक्त तुमची कृपा आहे. तुम्ही होतात म्हणून आम्ही सर्वजण वाचलो, तुमचं नाव मुखात होतं म्हणून आम्ही वाचलो, असं स्वामींना विनंती केली. स्वामींचे दर्शन वगैरे घेतले. सर्वजण खूप घाबरले होते, पण तिथे गेल्यानंतर आमची सर्व भीती नष्ट झाली. त्यानंतर आम्ही सुखरूपपणे पुन्हा घरी आलो. घरी आल्यानंतर म्हणजे फार असे दिवस गेले, गाडी रिपेरीसाठी टाकली होती आणि त्यानंतर आमची जे काही खर्च होता तो त्यांनीच केला, आम्हाला काही खर्च वगैरे आला नाही. स्वामी भक्तांनो, त्यानंतर माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव मी तुम्हाला सांगते की काय झालं की आम्ही जेव्हा अक्कलकोटवरून आलो त्यावेळेस आमच्या घरामध्ये एक वेगळा सुगंध घरात दरवळत होता. जो चंदनाचा सुगंध आहे तो सुगंध. आता आम्ही घरी गेल्यानंतर देवपूजत वगैरे तर काही नव्हतं, कुठेही अगरबत्ती लावलेली नव्हती, पण घरात पाऊल टाकल्याबरोबर इतका चंदनाचा सुगंध येत होता, जणू काय महाराज आमच्यासोबत आले होते. स्वामी आम्हाला सोडण्यासाठी घरी आले असं वाटलं आणि खूप त्यावेळेस स्वामींचे आभार मानले. स्वामी भक्तांनो, असंच एकदा काय झालं की माझी जी मुलगी आहे ती खूप आजारी पडली. इतकी आजारी पडली की तिला काय करावं तेच कळत नव्हतं. इतकी आजारी पडली. तिला हॉस्पिटलला आम्ही घेऊन गेलो. हॉस्पिटलला घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की ॲडमिट करावं लागेल. ॲडमिट करावं लागेल हे ऐकल्यानंतर मला खूप भीती वाटली की काही झालं. आता एकुलती एक मुलगी म्हटल्यावर सर्व जीव आपला त्याच्यामध्येच असतो, हे सर्वजण जाणू शकता. डॉक्टरांनी खूप भीती दाखवून दिली, कारण तिला निमोनिया झालेला होता. खूप छातीमध्ये तिचा कफ साचलेला होता. डॉक्टर म्हटले की तिचा कफ खूप साचलेला आहे, तिला श्वास घ्यायलाही त्रास होत आहे. मी स्वामींचा तारक मंत्र तिच्या छातीवरती ठेवून कंटिन्यू बोलत होती. दिवस रात्र कंटिन्यू मी छातीवरती तारक मंत्र बोलत होती. आणि दुसऱ्याच दिवशी तिने पॉझिटिव्ह तिचे रिपोर्ट आले, म्हणजे तिला छान वाटत होतं. आम्ही 4 दिवस हॉस्पिटलला होतो, पण 4 दिवस एकही मिनिट मी झोपली नाही. कंटिन्यू तारक मंत्र म्हणायची, महाराजांचं नामस्मरण करायची, तिच्या नाडीवरती महामृत्युंजय मंत्राचा जप करायची. आणि चौथ्या दिवशी माझी मुलगी एकदम ठणठणीत बरी झाली. डॉक्टर म्हटले की असं पेशंट म्हणजे रिकवर व्हायला खूप टाईम लागतो, पण तुमच्या मुलीने खूप छान रिस्पॉन्स दिला आणि ती एक मता बरी झाली. पण तिला आता थंडीपासून वाचवायचं, कुठलेही गार पदार्थ खाऊ घालू नका, कारण तिला पुन्हा सर्दी झाली तर निमोनिया पुन्हा तिला होणार, हा त्रास होणार असं त्यांनी सांगितलं. तेव्हापासून आम्ही तिची खूप काळजी घेतो. त्यावेळेस देखील स्वामींनी आम्हाला हे केलं, माझ्या मुलीला वाचवलं आणि तेव्हा देखील खूप मोठा अनुभव दिला. स्वामी भक्तांनो, आता काय झालं की माझ्या मिस्टरांची जॉब गेला. अचानकच मिस्टरांचा जॉब गेला. कंपनीने अगोदर काही सांगितलं वगैरे काहीच नाही. अचानकच मिस्टरांना म्हटले की आता तुम्ही म्हणजे जॉबला येऊ नका असं सांगितलं. काय कारण काही समजलंच नाही, कारण त्यांना दुसरा क्लायंट भेटला असेल त्यामुळे मिस्टरांना काढलं. मिस्टरांना जॉबवर काढल्यानंतर खूप सारं डिप्रेशन आलं की आता काय करायचं. त्यावेळेस मी मुलांचे क्लासेस घेत होती, पण एवढं काही मी त्याच्यावरती फोकस करत नव्हती, कारण इन्कम हा आमच्या घरी भरपूर होता, त्यामुळे मी त्याच्याकडे एवढं दुर्लक्ष देत नव्हते. आणि मिस्टरांचा जॉब गेला. मिस्टरांनी सांगितलं की माझा जॉब गेला, आता काय करायचं. मग मी स्वामींना म्हटलं की आता काय करायचं स्वामी, जॉब गेला. तर माझ्या आतून मला असा आवाज यायचा की आता तुला उठायचं आहे, गाडीचं एक चाक जरी खचलं तरी तुला आता उठून उभा राहायचं आहे, तुला कष्ट करायचे आहे, कष्ट जर केले तर मी तुला फळ देईल, असं महाराजांचा आतून मला आवाज यायचा. आणि मग मी स्वामींनी मला त्याच्या संधी देत राहिल्या. मग मी आणखी क्लासेसची म्हणजे पोस्टर वगैरे लावले, क्लासेसची मुलं वाढवले. मिस्टरांना जॉब काही लागत नव्हता. इंटरव्ह्यू फार ठिकाणी व्हायचे, पण काही कारणास्तव ते रिजेक्ट होत असायचे. कधी डॉक्युमेंटमध्ये रिजेक्ट व्हायचे तर कधी इंटरव्ह्यू छान होत नसायचा. जवळपास हे असं एक वर्ष चालू होतं. एक वर्ष माझ्या मिस्टरांना जॉब नव्हता. जणू काय महाराज एक वर्षामध्ये खूप आमची परीक्षाच बघत होते. मी खचून जायची, महाराजांची खूप भांडायची, स्वामी मलाच का तुम्ही असं दुःख देता, का बरं, किती जणांना तुम्ही लगेच अनुभव देता, एवढी सेवा करतो तरी आम्हाला अनुभव प्रचिती का येत नाही, का बरं जॉब लागत नाही, असं मी म्हणायचे. पण माझे मिस्टर कधीही डगमगले नाही. त्यांनी स्वामींवर कधीही अविश्वास दाखवला नाही. ते म्हणायचे योग्य वेळ आल्यानंतर सर्व काही व्यवस्थित होईल, स्वामींवरती विश्वास ठेव, स्वामी नक्की व्यवस्थित करतील, असं ते म्हणायचे. आणि स्वामींची सेवा त्यांनी एक दिवस देखील बंद केली नाही. ते खूप श्रद्धाभावाने स्वामींची सेवा करत होते. माझे क्लासेस खूप वाढले, पण स्वामींनी आम्हाला एक दिवस देखील उपाशी ठेवलं नाही. आमचे घराचे हप्ते वगैरे सर्व काही स्वामीच भरत होते असं वाटायचं. स्वामी सर्व काही आमचा योगक्षेम चालवत होते असं म्हणायला देखील हरकत नाही. आणि आत्ताची गोष्ट आहे, मागच्या महिन्यामध्येच माझ्या मिस्टरांना खूप छान जॉब लागला. तो स्वामींच्या कृपेने त्यांचा विश्वास फळाला आला. स्वामींनी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ दिला नाही आणि त्यांना खूप छान जॉब मिळाला. आज माझेही खूप क्लासेस चालतात, सर्व काही व्यवस्थित आहे. स्वामी कृपेने आज आम्ही खूप समाधानी आहोत. आमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट आले त्या प्रत्येक संकटामध्ये क्षणोक्षणी स्वामी माऊली ही आमच्यासोबत उभी होती. आम्हाला आतून ताकद देत होती, दुःखाशी लढण्याची हिंमत देत होती. म्हणतात ना, स्वामी समोर दिसत नाही, पण असं नाही, जी काही सेवा करतो त्यामधून आपल्याला एक अदृश्य शक्ती आपल्यासोबत असते, मनामध्ये एक विश्वास असतो आणि स्वामी त्या विश्वासाला जागतात. स्वामी भक्तांनो, मला अगोदर आमच्या तिथेच मठ होता, पण कधीही स्वामींच्या मठामध्ये जावयाची इच्छा झाली नाही. पण जेव्हापासून स्वामींचे असे अनुभव आले तेव्हापासून आम्ही आता रोज स्वामींच्या मठामध्ये जातो. एक तरी आरतीला आम्ही हजर राहत असतो. तिथे खूप छान छान मार्गदर्शन होतात. त्या मार्गदर्शनामध्ये सांगतात की जर आरतीला आपण स्वामींच्या हजर राहिलो, आरती म्हणजे आर्ततेने स्वामींना हाक मारणे, आपल्या जे काही 36 पिढ्या आहे त्यांचा उद्धार होत असतो. कारण आपले जे काही वाईट दिवस असतात ते सर्व स्वामी महाराज बघत असतात. स्वामींची दृष्टी आपल्यावरती पडते त्यावेळेस आपलं सर्व काही नाहीसं होतात. त्यामुळे एकदा तरी आरतीला हजर राहणं हे फार गरजेचं आहे. स्वामी भक्तांनो, असे मला आलेले हे स्वामींचे आत्तापर्यंतचे दिव्य अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.